नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव बबन देसावळे, माझं गाव आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकासाठी फिलिया टेक्नॉलॉजी वापरली का?
हो, वापरले.
साधारणतः कधीपासून तुम्ही वापरता ह्या प्लॉटसाठी?
ह्या प्लॉटसाठी मी मागच्या वेळेला पण दुसऱ्या क्षेत्रासाठी वापरली होती. त्याचा रिझल्ट बघून मी यंदा ह्या क्षेत्रासाठी, खोडवा पिकासाठी वापरले.
अच्छा, काय तुम्हाला या खोडव्या पिकामध्ये फरक जाणवला टेक्नॉलॉजीचा?
टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं ऊसाची जाडी
दाखवा जरा.
इथं बघू शकताय.
हा, ऊसाची जाडी अगदी एक नंबर आहे.
एकदम जाडी, हातात आत्ताच हातात बसतोय कसा तरी ऊस, एवढा जाड ऊस आहे.
बसत नाही. अच्छा, हां. अजून काय फायदे झाले तुम्हाला?
एकतर मुळी व्यवस्थित चालू आहे त्याची, दिलेली खतं सगळी अपटेक झाली. त्याच्यानंतर पानाला ग्रोथ चांगली आहे, ग्रीनरी चांगली आहे.
ऐन उन्हाळ्यात.
हो.
आज एप्रिल महिना आहे.
आज 14 एप्रिल आहे, 14 एप्रिल 2025.
आहे.
तर एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा ग्रीनरी टिकून आहे, वाढ व्यवस्थित टिकून आहे.
अच्छा, बाकीचं फुटवे किती झाले तुमच्या प्लॉटमध्ये?
फुटवे भरपूर आहे, तिथं बघू शकताय तुम्ही किंवा कुठं पण बघू शकताय, सगळीकडे अशीच कंडिशन आहे. फुटवे भरपूर आहेत, अजून पण फुटवे निघायला लागलेत. आणि जो काय फुटवा निघलाय, आता हा नवीन निघलाय, तर त्याची जाडी बघू शकताय तुम्ही.
अगदी एकदम जाड कोंब असे आले.
एकदम जाड कोंब आहे. आता ही एवढा 1 फूट 1.25 फुटाचा कोंब आहे, पण त्याच्या मानानं जाडी भरपूर आहे.
अच्छा, बर. तुम्ही आता यापूर्वी पण, म्हणजे पूर्वी किती ऊस निघत होता?
पूर्वी साधारणपणे 1.25-1.5 टन.
निघत होता.
हां.
ही लावण कोणती होती पूर्वी?
ही सुरूची लावण होती.
चालू वर्षी तुम्ही आता खोडवा पीक धरलेला आहे.
हो.
तर साधारणतः खोडवा पीक किती निघल? तर शेतकऱ्यांचं मत असं असतंय की खोडवा पीक हे लागण पिकापेक्षा कमी निघतं.
निदान लागणीबरोबर तर निघेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त निघेल.
अच्छा, म्हणजे साधारणतः किती उत्पन्न निघेल एकरी?
एकरी आता हे 55-60 टन निघले, तर 60 टन तर ॲव्हरेज ह्याच्यामध्ये 100% निघेल. एकरी 60 टन असेल.
100% निघेल. म्हणजे ऊसाची ग्रोथ बघता तुम्हाला हा फरक जाणवतोय.
हो, 60 टन तर आराम.
बरं, इतर शेतकऱ्यांची इथं काय प्रतिक्रिया येते का?
इतर शेतकरी चांगलं पीक आलंय म्हणतात.
म्हणतात.
हो.
लोकांना टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगताय?
हो, सांगतो मी.
अच्छा, ओके. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.